जेव्हापासून मी वडील झालो आहे, माझ्यामध्ये एक मोठा बदल झालेला आहे आणि तो बदल कोणता आहे तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहात. तर आज आम्ही सकाळी सगळे निघालो होतो माझ्या बाळाला भेटण्यासाठी त्याच्या मामाच्या घरी. प्रत्येक हप्त्यामध्ये आमचा हा प्रवास ठरलेला असतो. आमचं घर येवला तालुक्यामध्ये आहे आणि माझ्या वाईफचं घर कोपरगाव तालुक्यामध्ये. तर जवळपास एका तासात आम्ही तिच्या घरी पोहोचलो आणि पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला एक्साइटमेंट झालेली होती कान्हाला बघण्याची. आज आमचा जायचा टाईम आणि कान्हाच्या आंघोळीचा टाईम एकच झालेला होता. कान्हाची आंघोळ झाली आणि त्याने रडायला सुरुवात केली. कान्हा दिवसभरात सर्वात जास्त आंघोळ करतानाच रडतो. काय माहीत त्याला आंघोळीचा इतका कंटाळा का आहे. पण थोड्या वेळाने कान्हा शांत झाला होता आणि त्याच्यासोबत मी आणि मम्मी गप्पा मारत होतो. कान्हाला इतक्या दिवसानंतर बघितल्यानंतर खूप छान वाटतं आणि प्रत्येक वीकला त्याची होणारी डेव्हलपमेंट बघून खूप भारी वाटतं. कान्हाला आम्ही रेग्युलर डायपर्स वापरतो, पण त्यामुळे बाळाला थोडंसं इरिटेशन होतं आणि आपण ते सतत वापरू शकत नाही. त्यामुळे आम्ही कान्हासाठी हे सुपर बॉटमचे डायपर्स मागवलेले होते. हे डायपर रियुजेबल आहेत आणि यामध्ये कुठले केमिकल्स नाही, त्यामुळे बाळाच्या स्किनला याच्यापासून इरिटेशन होत नाही. कान्हाची आंघोळ झाली की त्याचा झोपायचा टाईम झालेला असतो आणि असं कान्हाला गुंडाळून दिलं की कान्हा एकदम निवांत झोपतो. कान्हा झोपायच्या अगोदर सर्वांनी त्याच्यासोबत थोडा थोडा टाईम स्पेंड केला आणि कान्हा माझ्या आयुष्यात आल्यापासून माझ्यामध्ये एक मोठा बदल झालेला आहे आणि तो म्हणजे मला आता प्रत्येक बाळामध्ये कान्हा दिसायला लागलेला आहे. असं म्हणतात, जेव्हा लहान मूल जन्माला येतं तेव्हा पालकांचा पण नवीन जन्म होत असतो आणि ते नव्याने आयुष्याला बघायला सुरुवात करतात. तसंच माझ्या बाबतीत काहीसं घडत आहे. मी पुन्हा एकदा नव्याने आयुष्य जगायला शिकत आहे. दुनियादारीमध्ये कठोर झालेलं मन पुन्हा एकदा हळवं व्हायला लागलेलं आहे आणि ते सर्व झालेलं आहे कान्हाच्या येण्यामुळे. आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि त्यानंतर कान्हाला आम्ही थोडा टमी टाईम देत होतो. बाळाच्या पाठीच्या आणि मानेच्या मसलची ग्रोथ व्हावी म्हणून बाळाला टमी टाईम देणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी आम्ही कान्हाला थोडा थोडा टमी टाईम देत होतो. प्रत्येक हप्त्याला आम्ही कान्हाला भेटायला जातो आणि भेटायला गेल्यानंतर कान्हाला भेटून मन भरतच नाही. असं वाटतं अजून कान्हासोबत थोडा वेळ घालवावा, अजून थोडा वेळ थांबावं, पण कान्हाला बाय तर बोलावंच लागतं. जवळजवळ 1 ते 1.5 तास आम्ही त्याला बाय बाय बोलतो आणि त्यानंतर आम्ही घराच्या दिशेने जायला निघतो. पण त्या अगोदर आम्ही मस्त फोटोज वगैरे काढतो, कारण कान्हासोबत ह्या मुमेंट्स आम्हाला कॅप्चर करून ठेवायच्या आहेत. सर्वांना बाय करून आम्ही निघालो घराच्या दिशेने. आज जायला उशीर झाला होता म्हणून आम्ही सर्वांनी हॉटेलवरती जेवण करायचं ठरवलं. घरून पप्पांनाही बोलून घेतलं आणि आम्ही सर्वांनी मस्त जेवणावरती ताव मारला. ह्या अशा फॅमिली मुमेंट्समध्ये आम्ही कान्हा आणि पायलला खूप जास्त मिस करतो, पण ते लवकरच घरी येणार आहेत. आमचे पूर्ण ब्लॉग्स बघण्यासाठी स्वप्नील जाधव ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.